ही दृश्य आहेत जुन्नर तालुक्यातील आंबेगव्हाण ग्रामपंचायतीतील पाचघर गावातील वडशे जागलशेत या आदिवासी वस्तीतील. तसं पाहिलं तर साधारण शंभर एक लोकांची वस्ती येथे राहते, पण आजपर्यंत ही वस्ती विकासापासून कोसो दूर असल्याचे दिसते. गुडघाभर चिखल तुडवत या लोकांना वस्तीकडे जावं लागतंय. शाळकरी मुलांचे हाल सुरू आहेत. आजच्या या दृश्याने तर मन हेलावूनच टाकलं. एका आजारी पेशंटला चक्क झोळीतून दवाखान्यात नेण्याची वेळ या आदिवासींवर आलेली आहे. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षे लोटले, पण या वस्तीला अजूनही पक्का रस्ता नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींना हे हाल कधी कळणार, हा सर्वसामान्य जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे.
ग्रामपंचायत आंबेगव्हाण या हद्दीतला वडसे
पावसाळ्यात वस्तीतून बाहेर जाणाऱ्या सर्वांनाच नरक यातना भोगाव्या लागत आहेत.
जाणारा रस्ता या पद्धतीने आहे.
चिखलातून पायवाट काढतच रस्ता शोधावा लागतोय, कारण या रस्त्यात फक्त माती आणि चिखलच दिसतोय.
तेव्हा पाचघर मार्गे पेशंट घेऊन आम्ही चाललो.
याच लोकांची मतं मागण्यासाठी येणाऱ्या लोकप्रतिनिधींना याची खरं तर लाज वाटायला हवी. या आदिवासींचा फक्त मतांसाठी वापर करणारे लोकप्रतिनिधी या घटनेची लवकरच दखल घेतील हीच अपेक्षा.
चिकट झालं ना. पाय द्यायला जागा नाही कुठं काय.
हाताला धरा नाही. हे काढून घ्या ना.
हा.
ते दांड का काढ.
दांड त्यांना काढून घ्या.
सग मग पाय पाय येतो, येशील का ह्या शेतून? बरोबर, मग पाय पाय येतो रे, पाय तर उचल ना.
हा, उठा.
हा.
हम्म. अरे कमरेपासून खाली गेलं रे.
हा बैल बरा. बाबा आत होय.
ती अंगून जाशील.
मा पाय लय घाणा.
तूच जाशील मध्ये तर.
ठीक आहे, दुसरं ते अंग.
पाय लय भारी.
ती फडकी बांधून घ्या बरं.
हो, ती फडकी बांधून गेला तुडवलं नाही कोणतं.
ये सोनच्या जाय तिकून.
पाणी आहे का नाही पाय धुवायला?
हा, बघ बघ.